नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, विधानसभेचा बिगुल या ठिकाणी अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपतोय आणि त्या संबंधानं आम्ही काही ग्राउंड रिपोर्ट घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. आम्ही नुकताच काल परवा आपण पाहिला असेल तर तो माढा मतदारसंघातला कव्हर केला आहे. आज आम्ही मोहोळ मतदारसंघातल्या सरकोली या गावामध्ये आहे. सरकोली या मतदारसंघात जर आपण विषय घेतला तर मोहोळ तालुक्यातलं जरी हा मतदारसंघ असला तर पंढरपूर तालुक्यातील काही 17 गावं आहेत. ते 17 गावं या मोहोळ मतदारसंघामध्ये येतात आणि त्या 17 गावातलं एक महत्त्वाचं असणारं गाव की सरकोली गाव, की ज्या ह्या 17 गावातलं एक महत्त्वाचं गाव म्हणलं जातं. या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत यशवंत माने, त्यांनी या ठिकाणचं नेतृत्व करतायत. आणि या गावाचं वैशिष्ट्य जर सांगायचं गेलं तर ह्या गावाला तीन नद्यांचा संगम आहे. तीन नद्यांच्या संगमावरती हे गाव या ठिकाणी वसलं आहे. बऱ्यापैकी बागायत पट्टा असणारं गाव आहे. गावामध्ये सुशिक्षितांची संख्या खूप चांगल्या पद्धतीने आहे. आणि या ठिकाणी जर गावाचं वेगळं वैशिष्ट्य सांगायचं गेलं आपल्याला तर स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचं हे जन्मस्थान आणि कर्मभूमी या ठिकाणी मानलं जातं. तर या गावातल्या लोकांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत? ठीक आहे, तर या सरकोली गावामध्ये काय पारावरती बसले ज्येष्ठ नागरिक मंडळी आहे. खरं तर त्यांच्याकडे खूप मोठा अनुभव असणार आहे आणि ह्या ज्येष्ठांच्या अनुभवावरती नेमका पुढचा त्यांचा उमेदवार कोण असणार आहे किंवा आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये या इथल्या लोकांनी काय काम केलं असेल त्या भूमिका जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव काका?
नमस्कार. माझं नाव पुंडलिक बेदरे,
बरोबर, सरकोलीच प्रॉपर इथल्या.
सरकोले.
बरोबर. आता आम्ही थोड्या आमदारकीच्या इलेक्शनच्या दृष्टीनं उमेदवार कोण आहे, कसा असावा, त्या संदर्भात मतदारांच्या प्रतिक्रिया घेतोय.
हो,
काय तुमच्या प्रतिक्रिया, का आमदार कसा असायला पाहिजे आणि तुमचा आमदार कोण आहे काय?
सार्वजनिक काम करणारा आमदार पाहिजे.
बरं
मग आता आमचा गाववाला भगीरथ दादा आहे.
बरं, मी भगीरथ दादा पंढरपूर मंगळवेढ्यासाठी इच्छुक आहेत.
हां,
तुमचं मोहोळ मतदारसंघामध्ये गाव येते. हां हां, मग तुमच्यातला आमदार कोण आहे का आता?
बरोबर आहे. मोहोळ मतदारसंघात जे आता कोण आता पक्ष देईल ते बघू आता काय.
आत्ताचा आमदार कोण आहे?
आता जा यशवंत माने.
बरोबर, ओळखताय का तेव्हा मानेंना?
होय, काम चांगलं आहे.
बरं, कसं आहे का माणसाला त्या? बरं
होय, कामं त्याने केली, ती रस्ते झाले तर माने असते.
बरं.
पण बघू आता काय आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये कोण देते ती कोण नाही, त्याच्यानुसार बघू काय करायचं.
म्हणजे जे सरकार आहे, महायुती सरकार आणि महाविकास आघाडी सरकार, काय वाटतं या दोन्ही सरकारबद्दल काय?
सरकार म्हणजे एकनाथ शिंदेचं काम चांगलं आहे.
बरं,
होय, फक्त आता कर्जमाफी तेवढी दिली शेतकऱ्याला की एकनाथ शिंदे सगळ्यापेक्षा मुख्यमंत्री म्हणून त्याचं उजवं कार्य झाले.
हां, बरं.
हां,
काय एवढं एकनाथ शिंदेचं काय काम वेगळं वाटतं भारी?
धाडसी माणूस आहे निर्णय घेण्याविषयी, शेतकऱ्याविषयी.
बरं.
होय,
मग शरद पवारांनी पण यावर्षी निर्णय घेतले होते की त्या काळात?
घेतलेत, पण सध्याच्या काळाचा जर विचार केला तर एकनाथ शिंदे धाडसी निर्णय घेणारा माणूस आहे.
हां हां हां.
आता काय म्हणजे आता इथं कोण उमेदवार काय उमेदवार म्हणजे
आता येणाऱ्या जी विधानसभा आहे त्यासाठी विद्यमान आमदार यशवंत माने हे तयारीत आहेत.
हां, होय,
शिवसेनेचे तुम्ही आता ज्यांचं नाव सांगितलं एकनाथ शिंदे, त्यांच्या गटाकडून राजाभाऊ खरे आहेत. तसेच शरद पवारचा आपण जे उल्लेख झाला त्यांच्या गटाकडून संजय क्षीरसागर आहेत, ज्यांनी या मतदारसंघाचं पाठीमागच्या काय काळात नेतृत्व केलं, पालकमंत्री असले लक्ष्मण ढोबळे सर, त्यांचा मुलं या ठिकाणी इच्छुक आहेत.
हां हां,
तर या सगळ्यापैकी कोण वाटतं कसं काय?
बरोबर.
आम्ही म्हणजे भगीरथ दादा म्हणजे.
बरं, हे भगीरथ दादांचा मानणारा तुम्ही वर्ग आहे, ठीक आहे. मग दादा आता जर आपण पाहिलं तर दादा महाविकास आघाडीकडून आहेत, इच्छुक आहे तिकडून ते, कारण इथं प्रणिताईचं काम करत असताना तिकडे काम करत असताना तुमचं काम झालंय.
हां हां, बरोबर आहे.
दादांनी जर सांगितलं तर कुणाला करसाल काय?
नाही, बरोबर आहे. इकडं जे काय म्हणजे पक्षाचा माणूस असेल त्यांनाच मतदान होणार आहे इथं.
बरं,
पण मुख्यमंत्री म्हणलं तर एकनाथ शिंदे चांगला आहे.
मग शिंदेचा जर इथं राजू खरे उमेदवार उभा राहिला तर?
मग काय म्हणजे इथल्या स्थानिक लेवलला इथल्या म्हणजे ह्यानुसार बघावं लागतं.
बरं, सगळं बघू.
हां हां,
बरं, ठीक आहे. तर सरकारच्या योजनेबद्दल काय वाटतं? लाडकी बहीण योजना वगैरे असेल, चांगले लाभार्थी आहे का घरात कोण?
चांगले आहे. अजून नाही, अजून आमच्यात जरा अडथळा आला, <laughs> त्याविषयी बघू आता काय.
हां, बरं बरं, ठीक आहे.
हां,
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. शिवाजी बेदरे.
बरं बरं, झाडाखाली निवांत पारावर बसलाय काय?
हा, बसलो की. हवा हाय का, हवा लागते, बसलो जरा.
शेतीचा व्याप वगैरे बाकीचा काय सध्या? बरं बरं, कसं आहे आमदारची हवा कशी आहे आता, वातावरण कसं आहे काय?
आमदार काय प्रत्येक प्रत्येक आमदार चांगलाच असतोय.
बरं, हां हां,
काय प्रत्येकाचं कार्य चांगलाच असतंय.
कोण आहे तुमचा आमदार?
आता यशवंत माने.
माने. बरं बरं, कसं आहे आमदाराचं काम काय?
चांगलं आहे काम.
बरं आहे काम. काय काय कामं केली दादाने?
रस्ता तर केला हो आमच्याकडं.
बरं, हां हां,
रस्ते लय अपदा होते आमच्याकडं. रस्ता केला चांगला, रस्त्याबाबतीत चांगला आहे.
किती वर्षापासून रस्ता राहिला होता ते?
लय वर्ष झाले त्यांचीच अपदा होती येताना.
ते आमदार कुठले ते?
<laughs> प्रत्येक आमदाराची मोहोळवरून येताना त्या हां त्यांना
बंदरवाडीत येतो.
सरकोली ते पुळूज रस्ता,
हां
सरकोली पळत रस्ता
सरकोली ते पुळूज रस्ता एकदम पंतप्रधान सडक योजनेतनं झाला.
हां, म्हणजे अनेक किती वर्षापासून किड होती काय ते?
चांगला रस्ता.
लय वर्षापासूनची कीड होती, ती व्यवस्थित झाला.
फक्त त्या नदीवर फुल तेवढा व्हावा आपला.
म्हणजे आता ते आंब्यात मंजूर केला की तिने एक
नाही नाही, इकडे या पुळूज बंधाऱ्याकडं.
पुढे तिने आंब्यात आता एक मंजूर केला आहे,
हां, म्हणजे चांगलं, म्हणजे सोय होईल अजून बी.
सोय होते त्याला.
रस्ता केला.
बरं, ठीक आहे. नमस्कार.
पैसे लई घेत. मग आम्हाला काय येतं?
नमस्कार, नाव काय?
राम विष्णुदत्त भोसले.
बरं, निवांत बसलाय.
आता बसलो इथं.
बरं, काय कामकाज काय?
काम काय काय आता होत नाही वयाच्या मानानं, आणि आपलं गडीवर करायचं, गडीवर बसायचं, असं चालू आहे.
बरं, हां हां, बरं बरं, हां, आता आमदारकीचं इलेक्शन आहे काय?
मग आमदारकी आहे म्हणते ते.
हां हां,
आम्हाला काय अंगठं बसवलं काय कळतं हो.
बरं, आमदार तर कोण आहे माहिती आहे?
आमदार आम्हाला ती दखल आहे का काय आहे मोहोळचा.
मोहोळचा. बरं बरं, यशवंत माने कोण?
हां, काय एवढं मला माहीत नाही.
बरं बरं, सरकार कसं काय आता?
मला
बाकी सगळं जाऊ द्या, कुठलं सरकार बरं आहे?
सरकार बरं आहे, बरं ते हे आमदार
मोदी सरकार.
मोदी सरकार.
बरं, पेन्शन द्या, पेन्शन द्या, 2000 पेन्शन द्या.
हां हां, हे ती
बरं, भागतंय का त्यात?
ते भागत का त्या जोड भागते.
आता किती आणलं मोदी तुम्हाला? ते 2000 आणलं, पुन्हा इष्टी मोफत आहे, दवाखाना मोफत आहे, रेशन मोफत आहे, अजून काय पाहिजे मग?
हां हां, इष्ट मग. हां, काय आता आणि काय पाहिजे?
हां, बरं आहे म्हणायचं सगळं.
हां, बरं आहे म्हणायचं आपलं.
बरोबर, आमदार की.
म्हातारकी बांधून आपलं तेवढंच त्यानं आपलं कसं सांभाळतं आहे, चांगलं आहे.
हां हां, मग ते शेतीला उत्पन्न मिळत नाही, ते खर्च फिर्च निघत नाही, त्याच्यावर काय?
हां.
पेटवलेलं नाल्यात गेलं फुकट नेते आणि तुझं 2000वर पळतोय.
हां, फुकट नेत
बोला बोला, काय म्हणता आजोबा?
पाहिजे की
नाही नाही, काय म्हणाच काय, सगळे कोणतीच म्हणणार आहे ते.
सगळे असलंच आहे.
हां, मग ते आता असंच आहे, आपलं पैसे द्यायचं ना आपलं.
हा, आपल्याकडून GST किती घेते ही माहिती आहे का तुला?
हां
तंबाखूची पुडी 7 रुपयाला मिळते तर 10ला विकतोय.
हां
कपड्यात आहे, खाण्यापिण्यात आहे, खाज्या ठीक आहे, 20,000च घेतलं तर 22,000 जाते
हां, बर, म्हणजे आपलं पैसे आपल्याला देते ती.
आपल्याला देते.
आणि ती जनता काय सगळी म्हणते आता लाडकी बहीण आणली.
काय ती आपल्यातनंच घेऊन द्यायचं आहे, ते लाडक्या बहिणीला द्यायचं तर म्हाताऱ्याला द्यायचं आहे, त्यातलंच द्यायचं आहे.
हां, मग त्या सरकारनं मग काय करायला पाहिजे ह्या योजना काय?
शाला आता झोपवाय पाहिजे.
बरं, कुठलं सरकार मग आता इथलं माहितीच आहे.
हीच चालू आहे ते.
मग कोण आहे सरकारला पाहिजे?
पुन्हा कोण पवार म्हणा का ही तुमचा पंज्या, पंज्या यायला पाहिजे.
हां, बरं बरं. तुमचा आमदार कोण आहे माहिती आहे इथला काय?
काय ते कशाला आमची गाठ बी नाही का पडत आणि ती माने आहे म्हणते तेवढा खरं.
हां, बरं, ते लय बरोबर, लय कामं केली म्हणते ती त्यांनी काय?
हाय रस्तेही केलेत त्यानं, आता इलेक्शन आलं म्हणून केलं.
बरं बरं, आणि इलेक्शन नसतं म्हणजे
मग काय अजून गुडघे एवढ्या खड्ड्यातनं जाणं चिखलातनं जायचं लई दिवस होतं.
मग ते खड्डे लय दिवस होते की इथं तुमच्या गावात, त्यानं पूर्ण केले की?
केलं की होय, मग हे रस्ता केला एवढा चांगला.
हां हां, बरं बरं. मग सरकार कसं पाहिजे आता येणार सरकार?
आता पंजा नाही तर ती तुतारीच पाहिजे.
बरं बरं. मग यशवंत मानेने घ्यावं काय तू तरी काय?
पण ती नाही येत तिकडे, ती भाजपकडे जातोय की.
हां, अजित पवारकडे जातंय ते.
हां हां, तिथं नालाय काय भाड्याने का.
बरं, हां. तर या लोकांच्या खरं तर संतप्त प्रतिक्रिया आहेत. ज्येष्ठ नागरिक म्हणून आपण घेतलं, आणखीन एक ज्येष्ठ नागरिक आहे तिथं, त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकाची एक प्रतिक्रिया घेऊ आपण. नमस्कार, काय नाव?
मला नाही जमत काय.
नाव नाव?
नामदेव कुबेर भोसले.
बरं बरं. किती वय आहे बाबा?
86 चालू आहे.
ले तब्येत चांगली आहे आणखीन?
खरं म्हणता का?
तब्येत चांगली आहे वय आहे मानानं.
हे
आता 60ला अशी ढकला लागायला लागली ती.
पहिले पैलवान होतो. 85 संपली बा, 86 चालू आहे.
बर, आता 60 वर्षे अशी धरून चालायला लागते ती, ढकला लागते ती वाटेन जाताना.
हां,
व्यसन आहे, बाकी काय?
व्यसन काय नाही.
बाकी पोरं इकडे बघितलं नाही आपण ती मावा खा.
वयाच्या 40व्या वर्षी व्यसन सोडलं.
बर,
दारू, गांजा, बिडी, सिगरेट, काय बाय बाटली, मांस, मटण, कोंबडं, कुत्रं सोडून आज 45 वर्ष झाली.
व्यसन काय नाही. हां, बर.
आमचं समजा कुटुंब बिगर शाकाहारी.
शाकाहारी, माळकरी, सगळं धार्मिक आध्यात्मिक.
मग हा हा
बरोबर. सरकारकडं कसं बघताय सगळं जे आता महाविकास आघाडी सरकार असेल, महायुती सरकार असेल, कसं आहे सरकार काय?
हां, काय असेल तसं जगाच्या पाठीमागे जायला काय असते आपलं तर.
हां,
आपल्याला काय कळते आता या वयात.
बर.
हां हां,
मग आमदार कोण आहे काय? आमदार कोण आहे आमदार?
आमदार आहेत की आपले मोहोळ तालुक्यातले, पंढरपूर तालुक्याचे.
बर, हां, नाव?
हे नाव माझ्या ध्यानात नाही.
बरं बरं.
माने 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 ह्याचं बरंच केले काम त्यांचं.
कसं आहे काम काय ते? चांगलं काम आहे सगळं एकंदरीत.
हो.
आम्हाला देवळाला, भैरवाला, आमच्या देवाला
खर्च केला आहे भरपूर.
हां,
20 लाख रुपये दिले.
तात्यानं ह्याच्यात दिलं का कोणी?
मग कोणीसुद्धा नाही दिला एक रुपयासुद्धा.
बरं, मग आता पुन्हा कोणाला निवडून देणार आहे काय?
मान्याला देणार आम्ही मतन.
बर,
आमच्या जैन समाजाला मतले पैसे दिले तर भैरवाला.
हां, बरं बरं. तर बाकीचं कसं काय कामकाज?
काय काम कशाला करायचं आपल्याला?
बरं, सरकारमध्ये कसं वाटतंय? शिंदे सरकार, शरद पवारचं, अजित पवारचं?
अहो बघा, सखाराम मेला जर तुकाराम त्याच जातीचा जायचो, कुणालाच नाव ठेवायचं आहे.
बर,
समजी सारखी जायची, शेतकऱ्याचा वाल्या कोण नाही.
हां हां. मग ते आता कर्जमाफी करायचं म्हणते ती काय
<clears throat> चार चौघाची केली आणि बाकी राखली ते
ना? आता शिंदे सरकार म्हणते की करूया हे काय?
काय खरं आहे.
मग ते लाडकी बहीण एक आणले, कोणाचे आणले?
मग बहीण आणली लाडकी, आज बुजूर नव्हती, आताच कशी आली कुणाला तर.
हां, इलेक्शन आलं म्हणून आले काय?
हां, इलेक्शन आली म्हणाले पुन्हा काय पा
बरोबर. लाभार्थी आहे घरात कोण? घरात मिळालं कोणाला पैसे?
सुनाला मिळली होय 3000.
हां, किती मिळालं? बरं झालं की तेवढंच काय आपल्याला काय.
ते झालं की पुन्हा आपल्याकडून हाणतोय पैसे.
हां. तर या काय <laughs> ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिक्रिया खरं तर खूप महत्त्वाच्या प्रतिक्रिया आहेत या. आणि लोकांनी सरकारी एवढ्या मोठ्या जरी योजना आणल्या असतील तर त्या योजनांवर मात्र लोकांचा आणखी फारसा विश्वास बसत नाही आणि त्यामुळे सरकारनं काय करायला पाहिजे, सरकारच्या योजना कशा असायला पाहिजे, तर शाश्वत योजना असायला पाहिजे असं इथले ज्येष्ठ नागरिकांचं मत आहे. आणि खऱ्या अर्थानं शेतीच्या विकासात्मक जे काम आहे ते काम करणं या ठिकाणी सरकारकडून या नागरिकांनी अपेक्षित केलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दाता माणूस बालाजी फुगारे, Parivartan News, Sarkoli.